आशिक हुसेन यांच्यावर गुन्हा दाखल, तथाकथित आरोपी पसार. चंद्रपूर वि प्र चंद्रपूर शहर पोलीस स्टेशन येथे आशिक हुसेन यांच्या विरोधात तक्रार देण्यात आली असून या तथाकथित आरोपीवर बी एन एस दोनशे नव्याण्णव व बी एन एस एकशे शहाण्णव प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून मुस्लिम समाजाच्या भावना आशिक हुसेन यांनी अल्लाहविषयी आक्षेपार्ह मजकूर सोशल मीडिया फेसबुक पेजवर सार्वजनिकरित्या जशाच्या तसाच पुन्हा प्रकाशित करून केले आहे. दिनांक शून्य नऊ शून्य सात दोन हजार पंचवीस पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर येथे आशिक हुसेन यांच्यावर कार्यवाही करण्याबाबतची तक्रार करण्यात आली. सविस्तर वृत्त असे की दिनांक जून सत्तावीस रोजी अल्लाहविषयी आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. ही तक्रार आमिर शेख यांनी मुस्लिम समाजाच्या भावना आहत झाल्या, दुखावल्या म्हणून सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी तेवीस शून्य चार मिनिटांनी फ नो शून्य चार नऊ आठ प्रमाणे दाखल केली होती. ती आक्षेपार्ह पोस्ट ज्याने पाठवली होती त्याचे मो क्रमांक नऊ शून्य सहा सात सात सहा चार सात आठ एक असे असून हा मजकूर टाकणाऱ्या मोबाईल धारकांवर जून सत्तावीस रोजी पो स्टे रामनगर येथे भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस प्रमाणे कलम एकशे शहाण्णव व कलम दोनशे नव्याण्णव प्रमाणे कारवाई करण्यात आली होती. परंतु जो आक्षेपार्ह मजकूर नऊ अब्ज सहा कोटी सत्याहत्तर लाख चौसष्ट हजार सातशे एक्क्याऐंशी या मोबाईल धारकांनी पोस्ट केला होता त्याच्या त्याच मजकूरचा स्क्रीनशॉट काढून जशाच्या तसाच तो मजकूर नया भारत खबर संपादक आशिक हुसेन या नावाचे इस्माने प्रसारित केला असून तो स्वतःला संपादक असे उल्लेख केला आहे. वास्तविक पाहता तो आक्षेपार्ह मजकूर सार्वजनिकरित्या प्रसारित प्रकाशित करणे हा कायद्याने गुन्हा असतानाही आशिक हुसेन यांनी हा आक्षेपार्ह मजकूर सोशल मीडियावर जसाच्या तसाच टाकला. हा आक्षेपार्ह मजकूर त्यांनी व्हॉट्सॲप, फेसबुक सोशल मीडियावर सार्वजनिकरित्या टाकल्याने व तक्रारकर्त्याला वैयक्तिक व्हॉट्सॲप नंबरवर जून सत्तावीसच्या रात्रीच टाकल्याने तक्रारकर्त्यांनी माझ्या व मुस्लिम समाजाच्या सुद्धा धार्मिक भावना दुखावल्या असल्याचे तक्रारीत म्हटले असून मुस्लिम समाजाच्या अनेक लोकांनी देखील हा आक्षेपार्ह मजकूर आशिक हुसेन यांनी सोशल मीडियावर टाकल्याने त्यांच्याही भावना मोठ्या प्रमाणात आहत झाल्या, दुखावल्या गेल्या व त्यांनी सुद्धा चंद्रपूर जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यांना आशिक हुसेन यांच्यावर कारवाई करावी असे निवेदन दिले आहे. असे आक्षेपार्ह मजकूर टाकून बातमी प्रकाशित करता येत नाही, परंतु जाणून हेतू पुरस्कर बुद्धीने मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखवण्याचे कृत्य आशिक हुसेन नावाच्या स्वयंघोषित पत्रकाराने केले असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. जो आक्षेपार्ह मजकूर पोस्ट करणाऱ्यावर जशा प्रकारे दोनशे नव्याण्णव व एकशे शहाण्णवचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे, त्याचप्रमाणे तोच मजकूर सोशल मीडियामध्ये पुन्हा जशाचा तसा सार्वजनिकरित्या आशिक हुसेन यांनी पोस्ट केला आहे. त्यामुळे हा आक्षेपार्ह मजकूर अनेक मुस्लिम बांधवापर्यंत पोहोचला. हा आक्षेपार्ह मजकूर पुन्हा जशाचा तसाच पोस्ट करणाऱ्या आशिक हुसेनवरही गुन्हा दाखल करण्यात आला असून आशिक हुसेन पसार झाला आहे.
व जिल्हा सत्र न्यायाधीशकडे अटकपूर्व जामीन मिळविण्यासाठी धावपळ करीत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. हे मात्र विशेष. मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखवणाऱ्या या आशिक हुसेनबद्दल मुस्लिम समाजात रोष निर्माण झाला आहे. जेवढा गुन्हेगार हा आक्षेपार्ह पोस्ट टाकणारा आहे, त्यापेक्षाही मोठा गुन्हेगार हा आक्षेपार्ह मजकूर सोशल मीडियाच्या माध्यमातून सार्वजनिकरित्या पोस्ट करणारा देखील आहे, असे देखील बोलले जात आहे. चंद्रपूर जिल्ह्याचा कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवणे हे आपले कर्तव्य समजून मुस्लिम बांधवांनी ही तक्रार दिली असल्याचे सांगितले आहे. आशिक हुसेन नावाच्या या इसमाने अनेक लोकांची वैयक्तिक बदनामी, उपहासात्मक टिप्पणी अनेक वेळा केली असून या आशिक हुसेन यांच्या विरोधात चंद्रपूर शहर पोलीस स्टेशन व रामनगर पोलीस स्टेशन येथे अनेक अदखलपात्र गुन्ह्याची सुद्धा नोंद करण्यात आली असून आशिक हुसेन हा समाज माध्यमात डोकेदुखी ठरत असून अनेकांना मानसिक त्रास होत आहे. हे मात्र विशेष.